आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही निर्णय केला, कोणाचा फॉर्म उशिरा आला तरी चिंता करू नका, 31 ऑगस्ट पर्यंतच्या सगळ्या फॉर्मला आम्ही त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे त्या ठिकाणी देऊ. कुठल्याही बहिणीला वंचित आम्ही ठेवणार नाही. सप्टेंबरमध्ये फॉर्म घेऊ, कोणाचाही फॉर्म जोपर्यंत शेवटचा फॉर्म येत नाही आम्ही थांबणार नाही. पण काही लोक योजना बंद करायच्या पाठीशी लागले आहेत. हायकोर्टमध्ये गेले, हायकोर्टाला सांगितलं योजना बंद करा, चुकीची योजना आहे. हायकोर्टाने चपराक दिली, त्या ठिकाणी ती जी केस आहे ती हायकोर्टाने बाजूला सारली, ते थांबू शकले नाही. आणि मग रोज नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी बोलतात, योजना कशी बंद करता येईल असा प्रयत्न करतात. खरं म्हणजे यांची नियत काय आहे?
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब. यांनी सांगितलं की आता लाडकी बहीण योजनेत घाबरायचं काम नाही. ज्या महिलांचे फॉर्म अजूनही बाकी असतील भरायचे, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले असेल त्यांचे फॉर्म आम्ही पात्र करू आणि एक सोबत 3 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यावर आम्ही टाकू. तर मंडळी, राज्यातील गरीब व गरजू महिलांना आर्थिक पाठिंबा देण्याचे उद्दिष्ट ह्या योजनेने साकारलेलं आहे. लाडकी बहीण योजना ही राज्यात चांगल्या प्रकारे आता ही चालू आहे. तर मंडळी, परत एकदा आम्ही तुम्हाला सांगतो की याच्यासाठी लागणारे आवश्यक ते कागदपत्र: आधार कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, तसेच आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर 15 वर्षाचं रेशन कार्ड, मतदान ओळख प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, महिलेचा जन्म, परिराज्यातील असलेल्या पतीचं आदिवासी प्रमाणपत्र आणि 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल तरी चालतं, मतदार ओळखपत्र असेल तरी चालतं, जन्म प्रमाणपत्र असेल तरी चालतं आणि शाळा सोडल्याचा दाखला असेल तरी चालतं. तर म्हणजे अशा प्रकारे तुम्ही आता परत जे बाकी असेल त्यांनी अशा प्रकारे फॉर्म भरून हा अर्ज तुमच्या तिथे CSC centre असेल तिथे तुम्ही हा भरू शकता.